घरी आलेल्या पाहुण्यांना सर्वात पहिले पाणी का दिलं जातं? भारतीय संस्कृतीत आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना प्रथम पाणी देणं ही एक पारंपरिक आणि आदरणीय प्रथा आहे. कारण पा पाण्याला अमृत मानले जाते, जे जीवनाचे प्रतीक आहे आणि ते तहान भागवते तसेच शरीर आणि मनही शांत करते. पाहुण्यांना पाणी देणे हा त्यांचा आदर आणि आपलं आतिथ्य दाखवण्याचा एक मार्ग आहे. तुम्हाला त्यांची आणि त्यांच्या आरामाची काळजी आहे हे दर्शवतं. थकवा आणि गरमीपासून आराम. बाहेरून येणारे पाहुणे उष्णतेमुळे थकलेले किंवा दमलेले असू शकतात. पाणी पिल्याने त्यांना त्वरित आराम मिळतो आणि त्यांना ताजेतवाने वाटते. काही लोकांचा असा विश्वास आहे की पाणी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घरात सकारात्मक वातावरण राखण्यास मदत करते. पाणी हे शुभ मानले जाते आणि पाहुण्यांना प्रथम पाणी देणे हे घरात शुभ सुरुवातीचे प्रतीक आहे. पाणी शरीरासाठी आवश्यक आहे आणि पाहुण्यांना पाणी देणे हा त्यांच्या आरोग्याबद्दल काळजी व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. थोडक्यात, पाहुण्यांना प्रथम पाणी देणे ही एक सभ्य आणि व्यावहारिक प्रथा आहे, जी भारतीय संस्कृतीत खोलवर रुजलेली आहे. ती आदर, आतिथ्य आणि आरोग्याची काळजी याचे प्रतीक आहे.